त्याकरता सहकार्य करावं एवढं या ठिकाणी बोलून मी शब्दांना विराम देतो.
पर्यावरणात त्यांचं वैयक्तिक काम आहे आणि आम्ही पर्यावरणाचं काम करणाऱ्या संघटनांच्या पाठीशी.
तुमच्या माझ्यावर उपकार वृक्षवेलीचे लय हाय र. हो, तुम्ही घेता त्या श्वासावर, आपण घेतो त्या श्वासावर, या झाडाचं नाव हाय र. आपण घेतो त्या श्वासावर, या झाडाचं नाव हाय र. तुमच्या माझ्यावर उपकार वृक्षवेलीचे लय हाय र. हो, आपण घेतो त्या श्वासावर, तुम्ही घेता त्या श्वासावर, या झाडांचं नाव हाय र, या झाडांचं नाव हाय र.
वृक्ष कत्तल करण्यात आली आणि त्याच्या शोकसभेसाठी सकल सामाजिक संघटना या ठिकाणी एकवटल्या आहेत. रात्रीच्या अंधारात सूर्योदयापूर्वीच ही झाडं कापून त्याची जी सामुग्री होती ती सामुग्री सुद्धा या ठिकाणाहून गायब करण्यात आली. जर ही घटना दिवसाच्या उजेडात जर करण्यात आली असती तर यावर कधीच कोणी शंका घेतली नसती. परंतु मग तुमचं जर काम जर वाईट होतं तर मग त्या रात्रीच्या अंधारात ह्या तुम्ही कारवाया का बरं केल्या अशी शंका व्यक्त होत आहे. तर सकल सामाजिक संघटनांचा याला विरोध आहे आणि या ठिकाणी जेवढे काही पर्यावरणप्रेमी, वृक्षप्रेमी, पक्षीप्रेमी, जलप्रेमी जमलेले आहेत त्या सर्वांचाच या कारवाईला मनोमन विरोध आहे. अशी कारवाई पुन्हा या शहरात घडू नये किंवा या शहरातील जे ग्रीन झोन आहेत, ज्याला आम्ही बगीचे म्हणतो, या बगीचांमध्ये अशा प्रकारची दुर्घटना पुन्हा होऊ नये किंवा 50 वर्ष पेक्षा जास्त वय असलेले झाडांची कत्तल करण्याकरिता वृक्ष प्राधिकरण समितीमध्ये जे कोणी लोक असतील त्यांचा एक पंचनामा घेऊन, त्यांचा पुन्हा सल्ला घेऊन अशी कारवाई करण्यात यावी, अन्यथा त्यावर शासनाने कडक कठोर कारवाई करण्यात यावी, एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
100% गिरी गुरुजींना विनंती करतो की.